हे आपल्या राजांचं निवासस्थान आहे. पण हा महाल त्या काळी एकावर एक हा दोन मजली होता. दुसरा मजला पूर्णपणे सागवानी होता. पैठणी कापडा, मखमली गोंड्या आणि मशाल. कल्पना करा की या महालाचं वैभव त्या काळी होतं कशा प्रकारे, कारण आपल्या राजांचं दहा वर्ष वास्तव्य या ठिकाणी या जागेवर होतं. येणारे लाखो शिवभक्त आले आले इथली माती कपाळी लावतात. राजांचं जन्मस्थान शिवनेरीगड, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. पण जो दिवस या गडाच्या पदरी नको पडायला पाहिजे होता तो दिवस या गडाच्या पदरी पडला. महाराष्ट्र पोरका झाला. आपल्या राजाने अखेरचा श्वास राहत्या राजवाड्यामध्ये सोडला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, चैत्र पौर्णिमा, हनुमंत जयंती, वार शनिवार, दुपारचा तो प्रहर होता. आपल्या राजांचं निधन इथे झालं. पण राजांच्या चितेला अग्नी, देहकलेला अग्नी. इथून पुढं जगदीश्वराचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. या मंदिराच्या समोर आपल्या राजांच्या चितेला अग्नी देण्यात आली. राजांना आयुष्य फक्त पन्नास वर्ष लाभलं. जगातला एकमेव राजा ज्याने स्वतःची गादी नव्हे तर स्वराज्य निर्माण केलं, रयतेचं राज्य निर्माण केलं, बळीचं राज्य निर्माण केलं. या ठिकाणी आपल्या राजांचं दहा वर्ष वास्तव्य होतं. स्वराज्याची पहिली राजधानी श्रीमान राजगड या गडाहून स्वराज्याचा राज्यकारभार सव्वीस वर्ष पाहिला. वयाच्या सोळा वर्ष जे होते, जिथे स्वराज्याचं तोरण बांधलं तो तोरणागड. राजांना आयुष्य पन्नास वर्ष लाभलं. त्यातील अखेरची दहा वर्ष येते. वयाच्या चव्वेचाळीस वर्षाचे असताना नेत्रदीप सोहळा, राजांचा राज्याभिषेक सोहळा गडावरती पार पडला. पुढचे सहा वर्ष राज्यकारभार राजाने या गडावरून पाहिले. म्हणून तर एक वाक्य म्हटलं जातं, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हीच माणिक मोती, दुसरी दौलत नाही, दुसरी दौलत नाही. हा आपल्या राजांचा महाल आहे. याच महालामध्ये प्रतापराव गुजरांची मुलगी जानकी, राजाराम राजांचा विवाह देखील याच महालामध्ये संपन्न झाला होता. शंभूराजांचे देखील वास्तव्य येथे होते. राजांच्या नंतर शंभूराजांनी नऊ वर्ष राज्यकारभार गडावून पाहिला. सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये छत्रपती श्री संभाजीराजांचा राज्याभिषेक गडावरती पार पडला. हा आपल्या राजांचा प्रशस्त महाल आहे. महालावरती जॉईंट आपल्याला काही चार चार दगड दिसतील, जिथे कॉलम उभे केले जाईल सपोर्ट देण्यासाठी. ठिकठिकाणी दगडांवरती आपल्याला काही खाचे दिसतील, जिथे सागाचे खांब हे उभे केले जाईल. कारण दगडामध्ये लाकूड लवकर खराब होत नाही आणि मातीत लाकूड लवकर खराब होतं. मग त्यावेळेचे लाकूड असे आपल्याला मध्ये मध्ये जे चौकडी खाचे दिसतात, जिथे ते लाकूड उभं केलं जाईल. साईडला ही जी घडीव दगड दिसतात ही आत्ता आणलेत गडाच्या संवर्धनासाठी. आता ज्या ठिकाणी आपण बसलेला आहात हे त्यावेळेचं मुतपाकखाना म्हणजे स्वयंपाक.